नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
मी सांगतोय, पण तुम्ही विश्वास ठेवालच असं नाही. खरं तर ठेवूच नका. याला एका वेड्या डॉक्टरची बडबड समजा आणि विसरून जा. कारण एकदा का तुम्ही यावर विश्वास ठेवलात की तुमच्याही मनात तीच भीती घर करेल जी आज माझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक ठोक्यात जिवंत आहे. माझं नाव डॉक्टर समीर कुलकर्णी. एकेकाळी मी एक होतकरू, तर्कशुद्ध आणि विज्ञानावर नितांत श्रद्धा असणारा डॉक्टर होतो. आज आज मी एक घाबरलेला, तुटलेला माणूस आहे, जो रात्री लाईट बंद करून झोपू शकत नाही. आणि या सगळ्याला कारण आहे ते सरकारी रुग्णालय, ते तळघर आणि ती लिफ्ट आणि ते Shavagar सुद्धा. मी त्या भव्य जुनाट सरकारी रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झालो तेव्हा माझ्या मनात एक वेगळाच उत्साह होता. ती वास्तू म्हणजे सेवेचं मंदिर वाटायचं. पण प्रत्येक मंदिराच्या गर्भगृहाखाली एक अंधारी ओलसर तळघर असतं, जिथे विसरलेल्या गोष्टी आणि नको असलेल्या आठवणी दडपलेल्या असतात. हे मला तेव्हा माहीत नव्हतं. सुरुवातीचे काही दिवस छान गेले. रुग्णांची गर्दी, कामाचा ताण, वरिष्ठांकडून मिळणारी शाबासकी. मी या जगात हरवून गेलो होतो. रात्रीच्या ड्युटीत मला एक वेगळीच मजा यायची. रुग्णालयाची ती दिवसाची धावपळ शांत झालेली असायची. फक्त रुग्णांच्या वेदनेचे दबके आवाज, नर्सच्या चालण्याची लयबद्ध चाहूल आणि कुठेतरी दूरवरून वाजणाऱ्या फोनची रिंग. पण या शांततेतही एक अस्वस्थ करणारी गोष्ट होती. इथले कर्मचारी, विशेषतः रात्री काम करणारे वॉर्ड बॉय आणि जुन्या नर्सेस, तळघराबद्दल बोलताना घाबरायचे. ती लिफ्ट आणि खालचं Shavagar याबद्दल बोलताना त्यांचे आवाज आपोआप खाली यायचे. नजरेत एक विचित्र भीती दाटायची.
डॉक्टर, रात्री अपरात्री एकट्याने तळघरात जाऊ नका, एक वयस्क वॉर्डबॉय पांडू मला म्हणाला होता. आणि काही झालं तरी कोपऱ्याची ती जुनी लिफ्ट वापरू नका बघा. ती फक्त सामान नेण्या आणण्यासाठी आहे, पण माणसं न्यायला लागली की तिचा मूड फिरतो. मी त्याच्या बोलण्यावर हसलो होतो. पांडू, तू पण ना, या विज्ञानाच्या युगात कसल्या गोष्टी करतोयस रे? तू हॉस्पिटलमध्येच काम करतोयस ना? तो काहीच बोलला नाही. फक्त एक केविलवाणा कटाक्ष टाकून निघून गेला. जणू तो माझ्या अज्ञानावर कीव करत होता. मला तेव्हा कळलं नाही की त्याची भीती पोकळ नव्हती, तर अनुभवाच्या भट्टीतून पक्की होऊन निघालेली होती. त्या रात्रीचा अनुभव माझ्या आयुष्यातला पहिला हादरा होता. रात्रीचे दोन वाजले होते. एका इमर्जन्सी केसमुळे मी वरच्या मजल्यावर अडकलो होतो. काही जुन्या फाईल्ससाठी मला तळघरातल्या रेकॉर्ड रूममध्ये जायचं होतं. मुख्य लिफ्ट बंद होती. मी पायऱ्यांनी खाली उतरू लागलो. तळघराकडे जाणारा जिना अंधारा आणि भयान होता. मला पांडूचे शब्द आठवले, पण आता इलाज नव्हता. तळघरात पोहोचताच मला एक विचित्र थंडी जाणवली. इथली हवा जड, दमट आणि एका अनामिक वासाने भरलेली होती. फिनाईलच्या उग्र वासाला भेदून येणारा एक मंद, गोडसर आणि किळसवाणा वास. जणू काही काहीतरी सेंद्रिय जिवंत गोष्ट इथे वर्षानुवर्षे कुजत होती. रेकॉर्ड रूमला कुलूप होतं. चावी नाईट शिफ्टच्या मुख्य नर्सकडे होती. मी परत वर गेलो आणि त्यांना उठवून चावी मागितली. डॉक्टर, एकटेच जाणार का? त्यांनी विचारलं. त्यांच्या आवाजात काळजी होती. हो, का? तुम्ही येणार आहात का सोबत? मी चेष्टेत म्हणालो. त्या काहीच बोलल्या नाहीत. फक्त माझ्या हातात चाव्यांचा जुडगा दिला. मी पुन्हा खाली आलो, पण यावेळी मला पायऱ्या चढण्या उतरण्याचा कंटाळा आला होता. माझी नजर त्या कोपऱ्यातल्या अंधारात उभ्या असलेल्या जुन्या सर्व्हिस लिफ्टकडे गेली. आउट ऑफ ऑर्डर अशी पाटी त्याच्यावर नव्हती. मी क्षणभर विचार केला. पांडूचे शब्द आठवले, पण माझा तर्कबुद्धिवादी मेंदू माझ्या भीतीवर हसला. अरे, एक लिफ्टच तर आहे, मी स्वतःलाच म्हणालो आणि लिफ्टचं दार सरकवून आत शिरलो.
आत पाऊल टाकताच त्या विचित्र गोडसर वासाने माझं डोकं भणाणून गेलं. तो वास इथे अनेक पटींनी तीव्र होता. लिफ्ट जुनाट होती, भिंतीवर ओरखडे होते. मी बी म्हणजे बेसमेंटचं बटन दाबलं. एका मोठ्या घरघराटासह लिफ्ट सुरू झाली. ती एखाद्या आजारी जनावरासारखी कणत हेलकावे खात खाली उतरू लागली. दुसऱ्या आणि पहिल्या मजल्यावरच्या कुठेतरी मध्ये ती अचानक थांबली. एका मोठ्या खटक आवाजासह दिवे गेले आणि आतमध्ये पिच्च अंधार पसरला. मी मोबाईलचा टॉर्च लावण्यासाठी खिशात हात घालणार तोच मला माझ्या मानेवर एक थंडगार श्वास जाणवला. इतका थंड की जणू कोणीतरी बर्फाचा तुकडाच माझ्या मानेवर घासला होता. माझ्या पाठीच्या कण्यातून एक भयान शिरशिरी गेली. मी भीतीने जागच्या जागी गोठलो. आत माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. मग हा श्वास कोणाचा? आणि मग मला तो आवाज ऐकू आला. एक दाबलेला घरघर लागलेला श्वास, जणू कोणाला तरी दमा लागला होता आणि तो मोठ्या कष्टाने श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता. चस फर्र चस फर्र. तो आवाज माझ्या अगदी कानाजवळून येत होता. मी जवळजवळ किंचाळणारच होतो, पण माझ्या घशातून आवाजच फुटत नव्हता. तेवढ्यात एका मोठ्या हिसक्यासह लिफ्टचे दिवे परत आले. मी घाबरून मागे पाहिलं. लिफ्टमध्ये मी एकटाच होतो. कोणी कोणी नव्हतं, काहीच नव्हतं. पण माझ्या मानेवरचा तो थंडगार स्पर्श आणि तो दम लागल्याचा आवाज, तो खरा होता. मी वेडा तर होत नाहीये ना? लिफ्ट पुन्हा सुरू झाली आणि मला तळघरात आणून तिने सोडलं. दार उघडताच मी जवळच जवळ धावतच बाहेर पडलो. मी ठरवलं, यापुढे काहीही झालं तरी या लिफ्टमध्ये पुन्हा पाऊल ठेवायचं नाही. त्या लिफ्टच्या अनुभवानंतर मी काही दिवस तळघराच्या वाटेला गेलोच नाही. पण माझं कामच असं होतं की मला तिथे जावंच लागणार होतं. काही दिवसांनी एका जुन्या केसची फाईल शोधण्यासाठी मला पुन्हा तळघरातल्या रेकॉर्ड रूममध्ये जावं लागलं. यावेळी मी जिना वापरला. रेकॉर्ड रूमच्या शेजारीच एक लहानशी विसरलेली खोली होती. तिच्या दारावर स्टोर रूम नंबर चार असं लिहिलेलं होतं. मला हवी असलेली फाईल रेकॉर्ड रूममध्ये मिळाली नाही. कदाचित ती या जुन्या स्टोर रूममध्ये असेल असा विचार करून मी त्या खोलीचं दार उघडण्याचा प्रयत्न केला. त्याला एक मोठं गंजलेलं कुलूप होतं. मी पुन्हा पांडूला गाठलं. पांडू, स्टोर रूम नंबर चारची चावी मिळेल का?
माझं वाक्य ऐकताच त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. डॉक्टर, ती खोली नका उघडू. ती चाळीस वर्षांपासून बंद आहे. आत फक्त भंगार सामान आहे आणि चांगलं नाही आहे तिथं. अरे पण मला एक महत्त्वाची फाईल हवी आहे, चावी कुठे आहे सांग. मी थोड्या अधिकाराच्या सुरात म्हणालो. तो काही वेळ माझ्याकडे पाहत राहिला, मग नाराजीने म्हणाला, चावी हेड नर्सच्या ऑफिसमध्ये एका जुन्या लाकडी पेटीत आहे, पण माझ्यावर विश्वास ठेवा साहेब, ती फाईल विसरून जा. काही फाईल्स बंद राहिलेल्याच बऱ्या. मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून हेड नर्सच्या ऑफिसमध्ये गेलो. खरंच एका जुन्या पेटीत धुळीने माखलेला एक चाव्यांचा जु जुडगा होता. त्यावरच्या एका चिठ्ठीवर स्टोर रूम फोर असं लिहिलेलं होतं. मी खाली आलो. त्या गंजलेल्या कुलपात चावी फिरवताना एक कर्कश आवाज झाला. दार उघडताच एक कुबट, दमट आणि धुळीचा वास माझ्या नाकात शिरला. मी आत पाऊल टाकलं. खोली जुन्या तुटक्या फर्निचरने, गंजलेल्या वैद्यकीय उपकरणांनी आणि फाईल्सच्या ढिगाऱ्यांनी खचाखच भरलेली होती. मी मोबाईलचा टॉर्च लावून फाईल शोधू लागलो. सगळीकडे भयान शांतता होती. फक्त माझ्या पायाखाली येणाऱ्या कचऱ्याचा आवाज येत होता. मी एका मोठ्या लोखंडी कपाटामागे फाईल्सचा ढिगारा तपासत होतो. अचानक खोलीच्या दुसऱ्या टोकाकडून एका जुन्या स्ट्रेचरच्या ढिगाऱ्यामागून एक मंद ठक असा आवाज आला. जणू काहीतरी खाली पडलं होतं. कोण आहे? मी विचारलं, पण माझ्या आवाजाचा प्रतिध्वनी त्या खोलीत घुमला. उत्तर आलं नाही. कदाचित उंदीर असेल. मी मनाची समजूत घातली. मी पुन्हा कामाला लागलो आणि मग मला तो आवाज ऐकू आला. एक विशिष्ट काळजाचा थरकाप उडवणारा आवाज. कोणीतरी एक धारदार धातूची वस्तू फरशीवरून ओढत असल्याचा आवाज. खर खर. तो आवाज हळूहळू पण निश्चितपणे माझ्या दिशेने येत होता. माझं हृदय इतक्या जोरात धडधडू लागलं की त्याचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. मी टॉर्चचा प्रकाश त्या आवाजाच्या दिशेने फिरवला. कपाटांच्या मधल्या अरुंद जागेत दूरवरच्या अंधारातून एक सावली वेगळी झाली. ती एक मानवीय आकृती होती, उंच, सडपातळ आणि वाकलेली. ती सावली हळूहळू माझ्याकडे येत होती. तिचा चेहरा नीटसा दिसत नव्हता, पण तिच्या हातात काहीतरी लांब धातूसारखं चमकत होतं.
माझ्या पायातली शक्तीच गेली. मी भीतीने जागच्या जागी खिळून गेलो. ती सावली जवळ येत होती आणि सोबत तो ओरखडण्याचा आवाजही. खर. माझ्या मेंदूने अचानक धोक्याची सूचना दिली आणि मी जीवाच्या आकांताने दाराच्या दिशेने धावलो. मी कसा तरी बाहेर आलो आणि ते जाड दार माझ्या सगळ्या शक्तीनिशी बंद केलं. मी बाहेरून कडी लावणार तोच आतून दारावर एक प्रचंड जोराचा धक्का बसला. धडम. आणि त्या धक्क्यासोबतच आतून एक अशी किंकाळी ऐकू आली की जी कोणत्याही माणसाच्या घशातून येणं शक्य नव्हती. ती एक घुरघुरणारी, क्रोधाने आणि वेदनेने भरलेली अमानवीय किंचाळी होती, जी अचानक मध्येच कापली गेली. मी धापा टाकत तिथेच जमिनीवर बसलो. माझे हात पाय थरथर कापत होते. त्या खोलीत नक्की काय होतं? त्या दिवसापासून मी एक वेगळाच माणूस झालो. माझा विज्ञानावरचा विश्वास डळमळीत होता. मी त्या रुग्णालयाच्या इतिहासाबद्दल, त्या तळघराबद्दल गुप्तपणे माहिती काढू लागलो. जुन्या कर्मचाऱ्यांशी, निवृत्त झालेल्या नर्सशी बोलू लागलो आणि हळूहळू माझ्यासमोर एक भयान चित्र उभं राहू लागलं. सुमारे पन्नास वर्षापूर्वी या रुग्णालयात डॉक्टर वर्तक नावाचे एक अत्यंत हुशार पण तितकेच विक्षिप्त आणि क्रूर सर्जन होते. त्यांना मानवी शरीराबद्दल एक विलक्षण आकर्षण होतं, पण त्याचं खरं वेड होतं ते मृतदेहांवर. ते शवागारात तासन तास घालवत, पण त्यांचं हे वेड फक्त मृतदेहांपुरतं मर्यादित नव्हतं. ते मरणाच्या दारात असलेल्या रुग्णांवरही काही विचित्र अघोरी प्रयोग करत. असं बोललं जायचं, स्टोर रूम नंबर चार ही त्यांची खाजगी प्रयोगशाळा होती, जिथे ते आपली विचित्र उपकरणं ठेवत आणि प्रयोग करत. आणि मग मला तिच्याबद्दल कळलं. एक बारा तेरा वर्षाची मुलगी, नाव आता कोणालाच आठवत नव्हतं. तिला तीव्र दमा होता. ती रुग्णालयात दाखल झाली होती. ती डॉक्टर वर्तकांना प्रचंड घाबरायची. ते डॉक्टर नाहीत, ते राक्षस आहेत असं ती नेहमी म्हणायची. एका रात्री तिच्या दम्याचा अटॅक वाढला आणि तिचा मृत्यू झाला. पण तिचा मृत्यू नैसर्गिक नव्हता असं काही जुन्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं. डॉक्टर वर्तकांनी तिच्यावरही काही काही प्रयोग केले होते. तिच्या मृत्यूनंतर काही दिवसातच डॉक्टर वर्तकांनीही रुग्णालयाच्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येचं कारण कोणालाच कळलं नाहीये.
आता माझ्या डोक्यात सगळा प्रकाश पडला. लिफ्टमधला तो दम लागल्याचा आवाज त्या मुलीचा होता आणि स्टोर रूममधली ती सावली, ते ओरखडण्याचे आवाज ते डॉक्टर वर्तकांचे होते. मी राजीनामा देण्याचा विचार करत होतो. मला त्या शापित वास्तूत एक क्षणही थांबायचं नव्हतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. एका रात्री शहराबाहेर एक मोठी बस दुर्घटना घडली. आमचं रुग्णालय मृतदेहांनी आणि जखमींनी भरून गेलं. रात्रीचे अकरा वाजले होते. मला वरिष्ठांचा फोन आला. डॉक्टर कुलकर्णी, तुम्हाला तातडीने शवागारात जावं लागेल. अनेक मृतदेहांची ओळख पटवायची आहे आणि मृत्यूची वेळ नोंदवायची आहे. आज शवागाराचा हेड रजेवर होता. एका नवीन वॉर्डबॉयला तुमच्यासोबत पाठवतोय. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. शवागर ते तळघरात त्या स्टोर रूमच्याही पुढे अगदी शेवटच्या टोकाला होतं. माझ्याकडे नाही म्हणण्याचा पर्याय नव्हता. मी आणि तो नवीन घाबरलेला वॉर्डबॉय किशोर तळघराच्या त्या लांब अंधाऱ्या आणि थंडगार कॉरिडॉरमधून चालू लागलो. प्रत्येक पावलागणिक माझ्या हृदयाचे ठोके वाढत होते. शवागाराच्या मोठ्या लोखंडी दारावर पोहोचताच तोच फिनाईल आणि तो गोडसर कुजलेला वास पुन्हा आला. इथे तो असह्य होता. किशोरने थरथरत्या हातांनी दार उघडलं. आतमध्ये एक मोठी थंडगार खोली होती. भिंतींना लागून मृतदेह ठेवण्यासाठी स्टीलच्या ड्रॉवर्सच्या रांगा होत्या. मधोमध एक संगमरवरी डायसेक्शन टेबल होतं. खोलीत रिफ्रिजरेशन युनिटचा एक मंद घरघर आवाज येत होता. किशोर भीतीने दाराजवळच थबकला. साहेब, मी इथेच थांबतो. मी त्याला काही बोललो नाही. मी माझं काम सुरू केलं. एक एक ड्रॉवर उघडून मी मृतदेहांची तपासणी करत होतो. प्रत्येक चेहरा, प्रत्येक जखम माझ्या मनावर एक ओरखडा उमटवत होती. मी सातव्या किंवा आठव्या ड्रॉवरपाशी आलो. तो ड्रॉवर अडकला होता. मी जोर लावला. एका मोठ्या कर्र आवाजासह तो उघडला. आत एका वयोवृद्धाचा मृतदेह होता. मी त्याची तपासणी करून एका कागदावर नोंद करण्यासाठी मागे वळलो. धडाम! माझ्या मागे तो ड्रॉवर आपोआप बंद झाला होता. मी दचकून पाहिलं. किशोर, तू बंद केलास का? नाही साहेब, मी तर हात पण लावला नाहीये, तो भीतीने म्हणाला. आणि त्या क्षणी खोलीतला तो घरघराटीचा आवाज थांबला. रिफ्रिजरेशन युनिट्स बंद पडली होती. एक भयान मृत्यूवत शांतता पसरली आणि त्या शांततेत आम्हाला तो आवाज ऐकू आला. एक ओला, चिकट आणि काहीतरी फरशीवरून फरफटत ओढल्याचा आवाज. सर खस सर.
तो आवाज खोलीच्या दुसऱ्या टोकाकडून त्या डायसेक्शन टेबलजवळून येत होता. मी टॉर्च त्या दिशेने फिरवली. माझ्या टॉर्चच्या प्रकाशात जे दिसलं ते पाहून माझ्या शरीरातलं रक्त गोठून बर्फ झालं. त्या डायसेक्शन टेबलवर एका पांढऱ्या चादरीखाली झाकलेला एक मृतदेह हळूहळू अनैसर्गिकपणे उठून बसत होता. त्याचे सांधे तुटल्यासारखे त्याचे अवयव वेडे वाकडे हलत होते, जणू कोणीतरी त्याला दोऱ्यांनी खेचून उठवत होतं. त्याने पूर्णपणे उठून बसल्यावर चादर खाली घसरली. तो अपघातातला कोणी रुग्ण नव्हता. ती एक हाडांच्या सापळ्यांसारखी उंच आणि सडपातळ आकृती होती. त्याने जुन्या पद्धतीचा रक्ताचे डाग पडलेला सर्जनचा गाऊन घातला होता. त्याचा चेहरा अंधारात होता, पण त्याचे डोळे त्याचे डोळे दोन लाल भडक अंगारांसारखे जळत होते. त्या द्वेष, क्रूरता आणि एक अमानवीय भूक होती. ते डॉक्टर वर्तक होते. त्या क्षणी माझ्या डाव्या बाजूच्या एका ड्रावरमधून एक लहान मुलीच्या रडण्याचा, हुंदके देण्याचा आवाज येऊ लागला. वाचवा, मला भीती वाटते, वाचवा. डॉक्टर वर्तकांच्या त्या पिशाच्याने आपली मान त्या आवाजाच्या दिशेने वळवली. त्याच्या त्या छायारूपी चेहऱ्यावर एक विकट क्रूर हास्य पसरलं. त्याने टेबला शेजारच्या ट्रेमधून एक गंजलेलं मोठं स्कॅपल उचललं. किशोरची एक मोठी किंकाळी फुटली आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. मी भीतीने आणि धक्क्याने दगडासारखा स्तब्ध झालो होतो. डॉक्टर वर्तकांचं पिशाच्च त्या रडण्याच्या आवाजाच्या दिशेने एक एक पाऊल टाकू लागलं. त्यांचे पाय जमिनीला टेकत नव्हते, ते तरंगत होते. माझा अंत जवळ आला होता. मी मरणार होतो आणि त्याच हताश शेवटच्या क्षणी माझ्या डोक्यात वीज चमकली. मला एका जुन्या नर्सचे शब्द आठवले. डॉक्टर वर्तकांना आग आणि विजेची प्रचंड भीती वाटायची. रुग्णालयातल्या जुन्या खराब वायरिंगबद्दल ते नेहमी तक्रार करायचे. माझी नजर भिंतीवरच्या मुख्य इलेक्ट्रिकल स्विचबोर्डवर गेली. तो जुना होता आणि त्यातून अधूनमधून ठिणग्या उडत होत्या. एक वेडा विचार माझ्या डोक्यात आला. मरणापूर्वी एक शेवटचा प्रयत्न करायला काय हरकत आहे. मी जवळजवळ पडलेला एक लोखंडी स्टूल उचलला आणि माझ्या शरीरातली सगळी शक्ती एकवटवून त्या स्विच बोर्डवर फेकून मारला. कडाक धडम.
एक प्रचंड मोठा स्फोट झाला. निळ्या पिवळ्या ठिणग्यांचा वर्षाव झाला. रुग्णालयाचा फायर अलार्म कर्कश आवाजात वाजू लागला. इमर्जन्सी लाईटचा लाल दिवा चालू बंद होऊ लागला. त्या लाल दिव्याच्या भयान प्रकाशात मी पाहिलं, डॉक्टर वर्तकांचे ते पिशाच्च त्या विजेच्या ठिणग्यांनी भाजून निघाल्यासारखं मागे हटलं. त्यांचं शरीर वितळू लागलं, विरू लागलं आणि एका शेवटच्या क्रोधाने आणि वेदनेने भरलेल्या किंकाळीसह ती सावली हवेत विरून गेली. मुलीच्या रडण्याचा आवाजही थांबला होता. अलार्मचा कर्कश आवाजाशिवाय तिथे आता पूर्ण शांतता होती. शेवट? अहं, नाही, सुरुवात. त्यानंतर काय झालं हे मला स्पष्ट अस्पष्ट आठवते. रुग्णालयातले कर्मचारी धावत आले. मी आणि बेशुद्ध पडलेला किशोर त्यांना शवाघरात सापडलो. मी वेड्यासारखं काहीतरी बडबडत होतो. मला मानसिक धक्क्यासाठी रजेवर पाठवण्यात आलं. मी त्या रुग्णालयात पुन्हा कधीच गेलो नाही. मी माझा राजीनामा पाठवून दिला. मी माझं शहर सोडलं. आज मी हे सगळं तुम्हाला का सांगतोय? कारण कारण मला तो भार हलका करायचा आहे. लोक मला वेडं म्हणतात. कदाचित मी असे नाही, पण मला माहीत आहे मी जे अनुभवलं ते सत्य होतं. मी त्या रात्री वाचलो, पण माझा एक भाग, एक आत्मा आजही त्या रुग्णालयाच्या तळघरात, त्या लिफ्टमध्ये आणि त्या शवागारात अडकून पडलाय. कधीकधी मध्यरात्री मला आजही माझ्या खोलीत तोच दम लागल्याचा आवाज ऐकू येतो आणि माझ्या मानेवर एक बर्फासारखा थंडगार स्पर्श जाणवतो. मी वाचलो नाहीये, मी फक्त पळून आलोय. कारण काही वास्तू जिवंत असतात आणि त्यांनी एकदा का तुम्हाला आपलं मानलं की त्या तुमचा पिच्छा कधीच सोडत नाहीत, कधीच नाहीत.